हाय नमस्कार मित्र हो, पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये, तेही नॉर्वेच्या पार्ट 2मध्ये. आता भरपूर ब्लॉग येतील आपले. आम्ही चाललो आहे आज, एक प्लॅन आहे मित्राच्या घरी नॉर्वेमधली गटारी साजरी करायला. <laughs> आता श्रावण येतोय, त्यामुळे इथे पण आम्ही एक प्लॅन करतोय गटारी करायचा. मित्राच्या घरी चाललो आहे. माझ्याबरोबर सिद्धेश आहे, बघताय तुम्ही, आणि अजून एक मित्र आहे प्रदीप, आणि आम्ही मोनीशच्या घरी जातोय. मोनीशचं घर पण त्या निमित्ताने तुम्हाला बघायला मिळेल. तर भेटूया मोनीशच्या घरी, दाखवतो तुम्हाला काय मजा आम्ही करतोय आणि तुम्ही पण सहभागी व्हा, सामील व्हा. भेटूया मोनीच्या घरी. तुम्ही बघताय की आम्ही सामान घेतलेलं आहे थोडंसं वडे तळायला. मोनीशकडे एवढी भांडी नाही आहेत मोठी, तशी तुम्ही बघताय. हे बघा, आम्ही भांडी घेऊन निघालो आहे सोबत. मोनीशचं घर आपल्याकडून पासून जास्त लांब नाही आहे, इकडे एक 5-10 मिनिटाच्या अंतरावरती आहे चालत, त्यामुळे आम्ही चालत चाललो आहे. हा एरिया बघा, थोडासा क्रॉस करताना आहे मारामारी. हे आहे किवी, हे पण शॉपच आहे. याच्यामध्ये ऑलमोस्ट ग्रोसरी म्हणू शकता तुम्ही, सगळं मिळतं इकडे. इथलं ग्रोसरी म्हणजे असं काय कडधान्य वगैरे असं नाही, ब्रेड्स, एग्स, बाकी फळं, भाज्या, इवन लिकर पण मिळतं इथे, बियर पण. 5चं टायमिंग आहे ना?
वीकडेजमध्ये रात्री 8 वाजेपर्यंत घेऊ शकतो आणि विकेंडला म्हणजे शनिवारी
हां हां
शनिवारी संध्याकाळी 6पर्यंत घेऊ शकतो.
हां, शनिवार.
आणि वाईन शॉप 4 वाजेपर्यंत चालू असतात शनिवारी.
हां, वाईन शॉप पण.
हां.
वाईन शॉप इथे असे गल्लोगल्ली नाही आहेत, काही काही मॉलमध्ये असतात.
नाही आहे. मोस्ट ऑफ मॉलमध्ये असतात. पण ते एकच आहे, विनोमोपोलेट म्हणून.
हां, आणि एकच नाव आहे विनोमोपोलेट. टेस्ला बघा, इथे टॅक्सी आहे, टेस्ला टॅक्सी. <laughs> आणि आता आपल्याकडे लॉन्च झाले ती 60 लाख किंमत आहे, त्याच्यामध्ये 30 लाख फक्त टॅक्सच आहे. असो, दुसरा एक एक्स्ट्रा आम्ही इथे फॉलो करतो, इथून चालायचं पट्ट्यावरून. हे बघा आम्ही कसे फिट अँड फाईन. आज आम्ही थोडा रॅपरचा लुक केला, रॅपर, जंगली रॅपर.
कारण आज आम्ही जातो हनी सिंग.
इथे बघता मित्रांनो, इथे हे कचऱ्याचे डबे आहेत. इथे तुम्हाला एक काय म्हणतात त्याला, की, डिजिटल की मिळते. ती इथे तुम्ही लावली ना की ते ओपन होतं. आणि रेस्टाव फॉल म्हणजे खाण्याचं वेस्ट असते ती, आणि हे पेपर असं सेग्रिगेट करून टाकायला लागतं इकडे. आणि किती सुंदर आहे बघा मित्रांनो. आज थोडा वारा आहे.
आणि <laughs> या बिल्डिंगमध्ये असं वाटतं की कोण राहतच नाही. एक बाई फक्त पुस्तक वाचते. आणि इथे किती शांत आहे बघा.
शांत प्रिय.
शांत प्रिय देश, पण महागडा देश. आता आपण आलोय हनी सिंग, म्हणजे त्याचं मोनिश नाव आहे, त्याला आम्ही प्रेमाने हनी सिंग म्हणतो. असं हा म्हणतो की तो हनी सिंग सारखा दिसतो. सिद्धेश, का असं म्हणतोस तू?
दिसतो लांबून बघ चेहरा त्याचा.
एक मराठी ब्लॉगर आहे, तो सेम मोनीसारखा दिसतो. मी याच्यानंतर एक फोटो, कम्पॅरिझन फोटो टाकेल तुम्हाला, कमेंट करून सांगा खरंच सिमिलरिटी आहे का. आणि हे त्याची खिडकी आहे, <laughs> इथून ती बघू शकता तुम्ही आतमध्ये. तर आपण त्याच्या घरी जाऊया. ही त्याची बाल्कनी. कोणी आहे का? अहो, कोणी आहे का? मी तो आला, मोनिशचा मुलगा. हां, डिलिव्हरी झालेली आहे, आम्ही जाऊ का?
रात्रीपासून मी ब्लॉग चालू करणार.
हे बघ, तो पण ब्लॉग चालू करणार बोलतोय. इथे त्याचा परिसर आहे असा गार्डन, तिथे झीप लाईन आहे, ते म्हणू शकता तुम्ही झीप लाईन. खोला, welcome on बोला, welcome on. ग्राउंडलाच राहतो इथे, ग्राउंडला वन म्हणतात. एन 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 म्हणजे वन. टेरडँग टेरडँग. पण आलेलो आहे घरी मोनिशच्या. मोनिश उर्फ हनी सिंग. हनी सिंग आंघोळ करतोय वाटतं. हा बघ, आल्याला पहिला पंखा लावतोय.
ते ती एकदम जोरात प्रेस करावं लागतं.
आज आपण गटारीचा ब्लॉग बनवतो.
<laughs>
तयारी केली वाटतं वहिनी मी.
कांदा आणि कापला मी.
हा,
अजून काय होणार?
काय लागलं तू बघूया. चिकन is ready, सगळं काय रेडी. कुक आलेले आहेत.
हा, आल्यात आपले हनी सिंग.
हनी सिंगचं स्वागत आहे त्यांच्याच घरी. हे बघा आपलं देवालय बघा.
असं करणार.
मोनिशच्या घराचा एक टूर देतो तुम्हाला. हा लिव्हिंग रूम आहे, किचन आणि लिव्हिंग रूम एकत्र आहे. इकडे असेच असतात. आणि इकडे एक छोटा त्यांचा बेडरूम आहे, मास्टर बेडरूम. आणि इथून बाहेर बाल्कनी आहे, ग्राउंड म्हणजे फर्स्ट फ्लोअरची बाल्कनी.
बाबा ओरडेल ना.
आणि इथे आहे अजून एक छोटा बेडरूम. आणि इकडे आहे टॉयलेट. काय दाखवायची गोष्ट नाही, पण टॉयलेट पण दाखवतो. आपले नवीन पाहुणे आले प्रदीप. चावी घेऊन आता वहिनी जातील. हे चिकन केलेलं इकडे, थोडं धुवून घेतो. ब्लॉग मधली नवीन मेंबर प्रदीप, प्रदीप चासकर. <laughs> आणि ते आम्हाला असं शंका वाटली की थोडंसं मसाल वाटण कमी होईल, तर तरी पण करून ठेवतो थोडंसं, त्यांना पण होईल सेफर साईड.
वाटण कमी. सेफर साईड.
बघूया आपण आता मॅरिनेशनला सुरुवात करूया. चिकन, थोडंसं मीठ.
पकडू फोन?
तू क्रांतीवीरला
हा.
तुला पकडायचा फोन? हा पकड.
तू मोबाईल पकडतो बोलतो त्यांचा ब्लॉग बनवायला.
नाही नाही नाही.
थोडंसं हळद टाकूया.
पाडला तर
नाही पाडणार. आले लसूण पेस्ट.
स्कूलमध्ये तुझं नाव सांगते.
नाही बाबा, तुला ना आपण तो अर्धा सोडला. अरे, कुठं मम्माचा फोन?
हा, पूर्ण नाही बघितले.
जास्त नाही आहे.
अरे ती शांतपणे बघायची आणि आपण इकडे आता.
इथे आपलं तेल गरम होतंय आणि मंडळी पिक्चर बघतायत, क्रांतीवीर the cult.
अरे लपडी वपडी झाली पाहिजे तर गटारी काय.
हा पण दारू पाज ना मला, मग लफडी करतो मी. लसूण लसूण टाकूया आपण,
मजा नाही येते मग दोन दोन दिवस दारू प्यायला ना.
ती पण टाकून दे. एकदम झणकेदार करूया आपण. प्रदीप घाबरतो झणकेदार बोलल्यावर. हा प्रदीप, घाबरतोस ना तू झणकेदार बोलल्यावरती? काय झणकेदार ना, काय काय म्हणतात त्याला? झणकेदार, तिखट.
कुछ तो मिठ्ठा आहे रे.
कशी कशी हे करते बघा, पोहते लसूण. बघा इथे वड्याचं पीठ करून ठेवलंय आम्ही. कांदा गोज इन नाव, बडावाला कांदा.
बस की अजून हवाय.
बस.
Not allowed.
मी पण तुमच्या सोबत.
तमालपत्र टाकलेला आहे.
कस्तुरी मेथी.
हा, नको नको, कस्तुरी मेथी वगैरे काय नको, गावरान करायचं आपल्याला.
काहीच नको.
लागला का चालू.
तिखट मसाला टाकूया आपण. 1 and 2 and
त्यांचं काय
बस.
हा हा.
मसाला टाकलेला आहे आता 3 चम्मच. आता आपण चिकन टाकूया.
नॉर्वेजियन आहे तो.
हे कोणी फोडू का?
टाका पूर्ण.
कोणी फोडू?
ओके, मिक्स करा.
सिद्धेश काका, मी हा मिक्स करतो.
पण नंतर काढायचं नंतर घे.
आता चिकन मसाला टाकूया आपण.
मिक्स करून टाक.
अभी इसको ढक देंगे. Goes for toss.
वाजवा.
आता आपली तयारी वड्याची होते इथे. वडे, वडे मटण आणि वडे चिकन. आता आमचे नवीन
त्याचा
बघा.
वडे तळणारे आले, स्पेशलिस्ट सिद्धेश. सिद्धेश the वडेवाला, मुसेवाला नाही आहे.
बस.
<laughs> सिद्धू वडेवाला, सिद्धू मुसेवाला नाही आहे. चला, वड्याची तयारी होते तोपर्यंत पाणी गरम करतोय, चिकन शिजतोय आणि साहेब दाखवत आहेत डाव्या हाताने, कारण का चिकन नाही दाखवायचंय, गड्या दाखवायच्या त्यांना. गड्या नवीन घेतलोय. दाखव सिद्धू, दाखव गड्या. सिद्धू दाखव ना गड्या. शिकोच्या गड्या घेतलाय GMT. काल खर्च झालाय खूप.
ती वाटली
बाबड्या, हे गरम पाणी याच्यामध्ये होत ना,
काय ते?
वत गरम पाणी होत होत थोडंसं होत, बस. आता गरम करायला ठेव परत.
तिकडे खाली झाले ना की मग हे तिकडे.
कसला वास आहे ना चिकनचा.
बघा.
नाही आहे.
पण मला इकडनं जाताना
पाणी पाणी पडेल ना त्याच्यावर.
थांबा बेटा, खाली पायावर पडेल पाणी.
हा.
नाही तर पडेल तेलात.
हा.
मग गेला तो. नाही नाही, स्कूटीवर गेला ना.
वत
नाही, तो बोललेला मला एक्झॅक्ट कळत नाही. त्याची फॅमिली इथे नसते, नॉर्वेत पण नसते त्याची फॅमिली.
हा बस, साईडला साईडला ठेव.
कुठेतरी बाहेर असते. त्याचा भाऊ का बहीण ओस्लोला राहते आणि मग तो त्यांच्याकडे काहीतरी जाणार होता, ते सगळे काहीतरी एकत्र येणार होते असं काहीतरी बोलत होता. पण मी त्या इलेक्ट्रिसिटीच्या गडबडीत होतो, त्यामुळे काय मी जास्त लक्ष नाही दिलं त्याकडे.
कुठला हा कात्या सेट ना? कुठला कुठला सेट हा?
भरत जाधव.
नॉर्वेमध्ये हेल्प करताना मोनिश, असं बायकोला हेल्प करायला लागतं.
भांडी घासताना आलो.
<laughs> जाऊ दे हे संदेश जाऊ देत मुंबईपर्यंत की मी इथे करतोय व्यवस्थित, करू शकतो आपण, पण आपण करत नाही मुंबईत.
प्रेम आहे, प्रेम. प्रेम आहे हे.
<laughs>
त्यांच्या घरात बघिततील मग सगळे रिपोर्ट.
झालं गरम.
चला बाबा, तुमचं नॉर्वेचं उरकान या घरी.
इथे
गाडीला काढलं म्हणून.
आहे इथे ठेव.
वड्याची तयारी चालू आहे. बाहेर जरा सनी वेदर आहे एकदम, किती क्लिअर स्काय आहे बघा. हो, काय करतो तू? काय करतो?
खेळतोय.
खेळतोयस एकटाच? पाहुणे कंटाळेच वाटतं, प्रदीप पाहुणे कंटाळेच वाटतं. अजून संपले नाहीत का भांडे? हा, अजून भांडी संपले नाही. बघा केवढी भांडी घासले बिचाऱ्याने.
आयुष्य हे चुलीवरल्या
हा बोला, बोला.
कढईतले कोंबडी वडे.
वडे की कांदे पोहे? <laughs> वडे की कांदे पोहे?
नाही, कोंबडी वडे.
चिकन होत आहे. मंडळी, इकडे वडे चालू आहेत आणि पिक्चर बघा कुठलाच लावलाय मी.
गेलो ना गावाला वगैरे.
हा हा, हमको काहे गिरफ्तार करे रही? हा बबुआ, हम मराठी बोलेंगे. आमचा चांगला आहे नॉर्वे, चांगला आहे आमचा. अरे आम्हाला घेऊन जाऊ नका. हा चला.
हे तुला जागा व्हायची झाले.
ए, जाय.
तो येणार 5 मिनिट. 5 मिनिट, 5 मिनिट मी बनवणार आहे.
मनीष, काय बनवतो तू?
नाही, फक्त झाडच आहे.
दही कांदा.
दही कांदा.
येस.
हा कुठला प्रकार आहे?
ते ना आले ना काल.
कोल्हापूर.
कोल्हापूरचा
नाही आला.
ऍक्च्युली कोल्हापूरला ती लोक ढाब्यावर देतात मोस्ट ऑफ करून ना.
त्या. हा,
मी 2-3 वेळा बघितलेलं.
आणि आपण आहे ना इथे नॉर्वेला आहे ना असं हे
म्हणून मी कॉल करत नव्हतो.
पण आम्हाला खरंच बोलले की 6:30ला आम्ही येतो, मग जर आपण मदत करू.
मिळतं, रायत्याचं मिक्स मिळतं. तर कांदा, टमॅटो आणि काकडी टाकली ना तर हा मिक्स करायचा त्यामध्ये, रेडीमेड
मी त्या आदित्यशी नाही बोलायचं.
बाबा, आता मी बघ.
इंडियन साइड्स रायता.
मला बोलायचं पाहिजे तुला ये.
किती प्रोफेशनल आहे बघा. अगं तुझं होतंय की नाही वेड्या? दोन दोन करतोय आता आपण. हे बघा केवढे वडे झाले. प्रोफेशनल वडा फ्रायर. कोणाला पाहिजे असेल वडे फ्राय करायला कॉन्टॅक्ट.
ऑर्डर द्या.
3 क्रोनर पर वडा घेतो आम्ही, है ना? 3 क्रोनर,
हो हो हो, बस परफेक्ट. 3 पॉइंट.
3 पॅन्ट. आणि हिचं काय चालू आहे?
का ओरडते ही?
हिचे ड्रॉइंग.
हिचे ड्रॉइंग गेले नाहीत बोलतात.
मला.
इथे टाकूया दह्यामध्ये.
माझा ट्रिप चाललेला. ते मुलं मुली ड्रिंक करून आले होते.
अजून थोडं दही घेऊया.
कारण का थोडीशी विंडो ओपन करून ठेवतो ना गरम.
दही आहे इथलं.
ते.
काय मस्त दही आहे ना, दह्याची क्वालिटी बघा मित्रांनो. याचा या लोकांनी त्या दिवशी हा श्रीखंड वगैरे.
त्याचा चक्का चांगला बनतो.
हा
श्रीखंडाचा चक्का चांगला बनतो याचा.
काकडी पण काप जरा रे उभी.
का काकडी अशीच घेऊया, पण कांदा हे त्याच्यात नको टाकायला काकडी.
दही कांदा.
सॉलिड आहे एकदम.
अरे मग आपण आता बनवूया बटर गार्लिक प्रॉन्स.
ती रिंग पण बरोबर त्याला
गार्लिक टाकूया,
गेला सोडला जरा वाटलं बाप्पा
मिरची, मजा येते खायला. काळी मिरी, हो द्या तिखट. अभी इसमें प्रॉन्स जाएगा.
मराठी मराठी
मराठी बोलत है नाही, मराठी बोलणार तर तुम्ही पुढे जाणार, ट्रॉन्डेमच्या पुढे स्टॉट मध्ये, <laughs> ट्रॉम्सो मध्ये जाणार आपण.
ट्रॉम्सो. नॉर्वेच्या.
जाएगा इसमें कोथिंबीर,
नाही.
मिक्स करून टाकू.
2 मिनिटं हे क्लिअर कर.
कोण मारतो ना, सगळ्यांना मारतो ना.
ते हे दे बाऊल.
त्याला हे पाहिजे ठेवायला.
ट्रॉन्डेम मध्ये वडे, समर मधले वडे आणि ही गोरीबाई. जेवायची तयारी बघा, मेंटेनन्स. चिकन फक्त पाडू नका, नाहीतर माझी वाट लागेल, नाहीतर इथे उपाशी राहायला लागेल.
तुम्ही धडपडू नका.
चिकन आणि हे वडे. इथे आपली बनते बटर गार्लिक प्रॉन्स.
एक आरामात.
तुम्ही काय काय मेहनत घेता ते.
हे हलवून घ्या, तू वरच्याच वरचे घेतोय.
अरे हलवूनच घेतोय.
हा, एवढं चिकन, मला चिकन कमी द्या हो, चिकन भरपूर झालं मला.
मला पण चिकन जास्त नाही लागत.
हा, पंगत बसलेली आहे गटारीची, या जेवायला. कैसा है, कैसन बा?
अच्छा बा.
चांगला आलाय. मेन मेन आमचे कुटुंब प्रमुख मिस्टर प्रदीप चासकर आता त्यांचं मत नोंदवणार आहेत.
वाटप मी बनवलं ना.
बहुमूल्य मत. आणि हा मला क्लेम देणार आहे, हा पिक्चर हा मला क्लेम देणार आहे. बोलत राहा काहीतरी, नाही तर त्याचा आवाज आहे ना सारखा येईल. Moment of truth. नक्की का मन राखण्यासाठी बोलतोय? ओके ना?
नाही नाही, सुपर झालं.
ओके. प्रॉन्स पण तयार झाले, प्रॉन्स बटर गार्लिक टेस्ट करा चला. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
पण
ठीक आहे सिद्धे, सिद्धे प्रॉन बटर गार्लिक घे.
खरंच छान झाली.
ओके मित्रांनो, जेवण झालेलं आहे आणि आता आईस्क्रीम आणि नंतर ही उशी आहे, हे लांबलेट व्हायचं आहे, माणसांना अंगावर आलेलं आहे.
तर काय छोटा हा, मला पण माहित नव्हतं. मला पूजाचा मगाशी फोन आलेला ना तेव्हा बोलली.
आणि आईस्क्रीम खातो आणि आपला व्लॉग एंड करतो मी इथेच.
तर मग मी काय तिला फोनच केला नाही अजून.
बाबा भरारे.
आम्ही गणपतीत पण भेट.
मित्रांनो, कसा वाटला आजचा व्लॉग?
त्याला ते हाफ पॅन्टी वगैरे आणायला गेलेली, कारण का हा ना
घे ना, काय ना.
आपण चिकन केलेलं आहे, वडे केलेले आहेत आणि बटर गार्लिक प्रॉन्स, राईस आणि रायता.
टी शर्ट खातो आणि सगळं कुडतरून ठेवलंय. ते काय टी शर्टची वाट लावली आहे त्याने पूर्ण.
आणि ह्या माणसाने वडे तळलेले आहेत.
टाइमपास त्याचं तेच चालतंय. काय बघू रे टी शर्ट दाखव.
कसे वडे तळलेत ते सांगा कमेंट करून.
हे काय सगळे कुडतरून
आणि
कोण आहे?
हे मालक आमचे
मला
नाव काय?
होस्ट, आजचे होस्ट
गेलाच ना बाबा.
नाव काय यांचं?
हनी सिंग, मोनिश बेहल.
बघतच नाही.
आईस्क्रीम खाऊया आणि ब्लॉग एंड करूया इथेच. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, नॉर्वेमधलाच मे बी असेल.
आता स्कूलमध्ये हे कपडेच लागतील ना सगळे, युनिफॉर्म नाहीये.
तत्पूर्वी बाय बाय.